नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
सर, तुम्ही ज्याप्रमाणे अंदाज दिला होता तेरा ते चौदा तेरा आणि चौदा सप्टेंबरला की बैल पोळ्यासारखा पाऊस पडणार आहे, एकवीस सप्टेंबर पासून त्याची सुरुवात होणार आहे.
हं, हं.
त्याप्रमाणे पाऊस पडलाय सर. आणि
हां, बुलढाणामध्ये वगैरे ठिकाणी पडलाय. बोला.
हा म्हणजे एवढ्या अगोदर काय एक तर वीस दिव वीस ते बावीस दिवस अगोदर देखील असा अंदाज दिला होता की पुन्हा पाऊस पडणार आहे, म्हणजे एकवीस सप्टेंबर पासून.
हं, हं.
तर कोणीच हा अंदाज सांगितलेला नाही. आपण सर्वप्रथम हा अंदाज सांगितलेला आहे की एकवीस सप्टेंबर पासून पुन्हा महाराष्ट्रात पाऊस धुमाकूळ घालणार आहे. आणि ज्याप्रमाणे सांगितलंय प्रत्येक तारखेला आपल्याला अंदाज दिलेला आहे, एकवीसला दिलेला आहे, बावीसला दिलेला आहे, तेवीस, चोवीस, पंचवीसला.
हं, हं. हं, हं.
प्रत्येक दिवशी ज्या ठिकाणी पाऊस सांगितलेला आहे त्या भागात पाऊस पडलेला आहे.
नक्कीच.
शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओला खूप सपोर्ट केलेला आहे, जास्तीत जास्त शेअर केलेला आहे. तर सर, आजचं वातावरण कसं राहील याबाबत माहिती द्या सर.
नक्कीच. अ, आता जे काल झाले महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये, ते आज सुद्धा होणार आहे. आजची तारीख जी आहे ती सव्वीस तारीख आहे आणि सकाळपासूनच जळगाव असेल इकडे हजेरी लावू शकतो. अ, काही बुलढाण्याच्या पण पश्चिमेकडील भागांमध्ये किंवा बुलढाण्याच्या काही चिखली, अ, बुलढाणा तालुका शहर परिसर म्हणूयात, चिखलीचा काही उत्तरेकडील परिसर म्हणूयात, इकडे हलक्या सरी हा कोसळू शकतात.
हा सर.
आणि गजानन महाराजाचं जे शेगाव आहे तेही ढगाळ वातावरण होईल, तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, म्हणजे सकाळपासून प्रचंड प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. मालेगाव, नाशिक, अहमदनगर या पुणे या परिसरामध्ये ढगाळ वातावरण सकाळपासूनच चांगलं राहील आणि काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो मध्यम ते जोरदार. आणि वातावरण आज दुपारनंतरचं जर आपण बघितलंय तर पुन्हा कालच्या सारखीच कंडिशन आहे. नांदेड जिल्ह्याला थोडी गुड न्यूज मी आज देईल. मागील काही दिवसापासून नांदेड जिल्ह्याचा बहुतांशी जो भाग आहे त्यांनी घेतलाय, पण काही मोजका जो भाग आहे तो येण्याच्या मार्गावरती आजही आहे.
हा सर.
त्यामुळे नांदेडसाठी थोडी गुड न्यूज आज चांगल्या पद्धतीने असणार आहे. बऱ्याच ठिकाणी आज नांदेडमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. त्याचबरोबर गुड न्यूज किंवा बॅड न्यूज या दोन्ही गोष्टी आहेत चंद्रपूरला, कारण काही ठिकाणी चांगला आलाय नको आता, आणि काही ठिकाणी थोडाफार पाहिजे. म्हणजे गुड न्यूज आणि बॅड न्यूज आहे. या ना चंद्रपूर, नागपूर, गोंदियाला विजांच्या कडकडाटात दुपारनंतर हा पाऊस दाखल होईल किंवा संध्याकाळी होईलच, पण दुपारनंतरची प्रक्रिया आहे. आज भोकरदन, जाफराबाद, जळगाव, मालेगाव, संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व तालुके या भागांमध्ये पाऊस दुपारनंतर संध्याकाळ वेळेपर्यंत सक्रिय होणार आहे. विदर्भाला कालच्या वाणीच कंडिशन आहे, कमी अधिक प्रमाणात होईल, काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी पुन्हा वाढेल, अशी कंडिशन विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांची आहे.
हा सर.
म्हणजे विशेष करून पश्चिम विदर्भ त्यामध्ये आपण धरूयात. अकोला असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, लोणार परिसर असेल, खामगाव असेल, जे काही शेवगाव पट्टा असेल, जे काही आणखीन जे भाग आहेत म्हणजे देऊळगाव साखरखेडा परिसर, अशा भागांना देखील होईल.
हा सर.
आणि विशेष म्हणजे पुणे परिसर, नाशिक परिसर, मालेगाव, धुळे, नंदुरबार, शहादा हे देखील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला हे वातावरण बनणार आहे. सकाळपासून तर खराबच वातावरण असणार आहे.
हां.
एक वातावरणामध्ये ऊन झडीचं स्वरूप पुन्हा ऊन अशी कंडिशन देखील पाहायला मिळणार आहे. आता विचार करूया थोडा आपण सांगली सातारा परिसरातला.
हां सर.
हा, सांगली सातारा सोलापूरमध्ये काही भागांमध्ये पाऊस राहील, पण काही भागांमध्ये थोडी उसंत घेतल्यासारखं वातावरण होणार आहे. जे काही लातूरच्या दक्षिणेकडील भाग म्हणा, काही सोलापूरचा भाग म्हणा, काही ठिकाणी चालू राहणार आहे, बंद म्हणत नाही मी. थोडी उसंत काही काही खेड्यांना तो घेतल्यासारखी वाटणार आहे. त्यामुळे इकडल्या भागांचा हा अंदाज असेल. आणि आज सव्वीस तारखेला जे काही वाशिम जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, कारण त्यांच्या कमेंट खूप येत आहेत की आमच्या भागातला अंदाज दिला नाही म्हणून, तर अशा शेतकऱ्यांसाठी आहे थोडा गुड न्यूज तुमच्या भागामध्ये चांगल्या प्रमाणात आहे.
हां सर.
आज वाशिम हिंगोली बऱ्यापैकी घेणार आहे.
हां सर.
हम्म.
हां सर, शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट देखील केलेले आहेत की आता हा पाऊस कधी उघडणार? तुम्ही असं सांगितलं होतं की आपल्याला पंचवीस सप्टेंबरला की अ, संध्याकाळी कमेंट येतील अशा की पाऊस कधी उघडणार आहे. तर अशा कमेंट देखील सर आलेले आहे आपल्याला.
हम्म. हम्म.
हां, आणि पावसाचा आज विजांचा धोका राहील का सर?
हो, विजांचा धोका ज्या भागातल्या शेतकऱ्यांना आता मी रेड अलर्ट दिलाय कालच्या लाईव्ह मध्ये, विशेष करून खानदेश आणि विदर्भामधल्या शेतकऱ्यांना अलर्ट आहे.
हां.
थोडंफार कमी प्रमाणात वाजण्याचं प्रमाण होईल, पण अजूनही सांगतो, ज्या ठिकाणी विजांचा कडकडाट तुम्हाला जास्त भीती असेल तर गरमी अधिक असलेल्या ठिकाणी हे प्रकार घडू शकतात. गरमी म्हणजेच ह्युमिडिटी, ह्युमिडिटी म्हणजे ढगांच्या बाष्पकणांची मायक्रॉनमध्ये जाडी ऐंशी ते नव्वद टक्के होणं किंवा एकशे वीस टक्क्यापर्यंत ते जाऊ शकतं. त्यामुळे विजांचा लखलखाट किंवा मुसळधार वीज पडणे अशा कंडिशन देखील घडतात. तर अशा शेतकऱ्यांनी सतर्क राहायचंय. आणि सांगायचं म्हणलं की वीज वाजल्यानंतर आम्ही सांगली ज्या भागांचे नाव मी घेतली नसतील, उदाहरणार्थ सांगली सोलापूर असतील, तरीही सतर्क राहायचंय. चक्क आपल्याला ह्या पुढच्या ऑक्टो ऑक्टोबर महिन्यातल्या पहिल्या आठवड्यातल्या दहा तारखेपर्यंत देखील सतर्क राहावं लागणार आहे.
हां.
महाराष्ट्रातला पाऊस हा उसंत घेणार आहे, ते म्हणजे उद्यापासून दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूर, बीड भागामध्ये थोडं प्रमाणात पाऊस कमी होणार आहे. एकोणतीसला आपल्या बुलढाणा वगैरे भागात कमी होईल. मी त्याची माहिती आज लाईव्ह मध्ये घेणारच आहे.
हां सर.
पण विजांचा धोका पुढच्या आठवड्यात सुद्धा आहे आणि बरेच जण म्हणले आता परतीचा पाऊस जाणार आहे. पॉइंट नोट करून ठेवत चला. आणि मला बऱ्याचशा ग्रुपमध्ये चुकीच्या कमेंट देखील आल्यात अजून सुद्धा की आमचा अमुक अमुक तज्ञ म्हणलाय आता <clears throat> सत्तावीस तारखेपासून पाऊस गायब होणार आहे. हम्म?
हां, बरोबर.
मग तो पॉईंट नोट करून ठेवा. मी त्यांना टार्गेट करत नाही, तुम्ही मला का टार्गेट करताय?
हो सर, हो.
आणि मी शेतकरी असल्यामुळे मी ह्या गोष्टीमध्ये जास्त लक्ष देतो, कारण की शेतकऱ्याला खटकत जमत नाहीये.
हां.
एखाद्या शेतकऱ्याची अवकात काढली तर शेतकरी सहन करत नाहीये.
नाही, बरोबर सर.
मी राजकीय माणूस नाहीये, मी कुठल्या व्यापाऱ्याच्या किंवा कंपनीच्या संपर्कातला माणूस नाही की जेणेकरून मी ह्या चुकीच्या कमेंट सहन करेल. मी शेतकरी माणूस आहे, शेतकऱ्यांना सहन होत नाहीये. आणि सहन करायचं म्हटलं की तो कितीही सहन करतो, पण एक दिवस तो त्याचा जो काही ताकद असते ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि माझी ताकद माझ्या अभ्यासातून दाखवेन आणि दाखवत राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या गोष्टी सिद्ध झाल्यात, अजूनही होत राहतील.
नाही सर, हे खरंच म्हणजे शेतकऱ्यांच्या खूप चांगल्या कमेंट आलेल्या आहेत. काही व्यक्ती असतील जे करत असतील अजून देखील निगेटिव्ह कमेंट, त्यांना चांगलं वाटत नसेल. आणि
नाही, मुळात मला जे चुकीच्या कमेंट करतात तो शेतकरी बिलकुल नाही, कारण की शेतकऱ्यांनी एवढं प्रेम दिलं ना सर मला, इतकं म्हणजे अक्षरशः भावनिक होतो मी कधी कधी. विचार करतो यार आपण इतक्या कमी दिवसामध्ये आपल्या अभ्यासाचा जोरा तर आहेच, पण शेतकऱ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. कारण की त्यांना आपण सांगितलेलं सुद्धा होतं की तुम्ही चिंता करू नका, माझा अंदाज भंपक नाहीये. मी प्रत्येक तालुक्यांचे जिल्ह्यांचे नाव त्या दिवशीच घेतो ज्या दिवशी त्यांना पाऊस येणार असेल किंवा त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा घेतोय.
हां.
आणि पाऊस ह्या काळामध्ये येणार आहे ही आणि अशा प्रकारे येणार आहे ज्याला मी खूप खतरनाक नावं सुद्धा दिली आहेत की पोळ्यासारखाच बरसणार आहे, जीव जाऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते, विजा पडू शकतात. ही वीस दिवसा अगोदर दिलेली पूर्वकल्पना आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाऊस बरसणार आहे, अजूनही सोशल मीडियावरती कुठेच त्याचा उल्लेख नाही आहे. फक्त आपली जे अंदाज आहेत, आपल्या ज्या गोष्टी आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत शंभर टक्के अजून पोहोचले नाहीत. ते पोहोचण्याचं काम शेतकरी मित्रांनो तुम्ही करायचे आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व युट्यूबर्स मित्र सुद्धा सपोर्ट करतायत. कारण की सत्य मांडण्यासाठी सोशल मीडियावरचा जो जे भारताचा जो आधारस्तंभ म्हणतोय आपण त्यांना सोशल मीडिया, तो मला मला माझ्या पाठीमागे आता भक्कम उभा आहे. त्यामुळे आपली पण साथ महत्वाची आहे. आणि लवकरच आपण कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांचे जे आग्रह आहे मागील आठवड्यापासून ते सांगतायत, साहेब आमच्याकडे परतीचा पाऊस खूप धुमाकूळ घालतोय, काय कंडिशन आहे? तर तुमच्या माध्यमातून कर्नाटकच्या शेतकऱ्यांना देखील आपण कालही अंदाज दिलाय माझ्या चॅनलच्या मार्फत, तर तुमच्या चॅनलच्या मार्फत प्रथम देतोय की यांना तीन तारखेपासून ते अकरा तारखेपासून म्हणजे ऑक्टोबरपर्यंत महिन्यामध्ये तीन तारखेपासून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत महाराष्ट्रातल्याही बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडाट पाऊस सुरू होईलच, पण कर्नाटकच्या सबंध तालुक्यामध्ये भाग बदलत सत्तर ऐंशी टक्क्याच्या कॅपॅसिटीनुसार पण चक्क अकरा ते बारा दिवस या भागांमध्ये पाऊस कायम राहणार आहे. विजांचा धोका, वादळी वाऱ्यांचा धोका ही न्यूजमध्ये तुम्हाला पुढे पुढे पाहायला मिळणारच आहे. पण तुम्ही सुद्धा त्या देश त्या राज्यातल्या माहिती सुद्धा बातम्यांमध्ये पाहतालाच हा देखील पॉईंट नोट करून ठेवा.
हां सर, पण शेतकऱ्यांना एक फायदा झालेला आहे. म्हणजे की तुम्ही वीस दिवसा अगोदरच सांगितलं होतं की एकवीस तारखेपासून पावसाला सुरू सुरुवात होईल. तर काही शे भरपूर शेतकऱ्यांनी आपले जे सोयाबीन काढणीला आलेले होते ते सोयाबीन काढलेले आहे.
हम्म.
अशा देखील कमेंट आपल्याला येत आहे सर. म्हणजे आपल्याला मेसेज येत आहे व्हॉट्सअपवर देखील की तोडकर सर एवढे अचूक अंदाज कसं काय देत आहे. म्हणजे कमालच झाली, म्हणजे खूप आनंदी होत आहे शेतकरी.
हम्म.
तर शेतकऱ्यांना सांगेल की तोडकर सरांच्या संपर्कात राहा, शंभर टक्के तुमचं नुकसान वाचेल, तुम्हाला फायदा होईल आणि वेळोवेळी अंदाज मिळत राहील.
हम्म. नक्की, धन्यवाद.
हो सर, काही शेतकऱ्यांना काही संदेश द्याल आज?
अ, फक्त एवढं सांगेल की मी पहिलेही तुम्हाला तीन दिवसापूर्वी सांगितलं होतं की भ्रमात राहू नका, आभाळ येतंय पाऊस जातोय येणार नाही असं नाही काही नाही. मी फोटो पाहिले तुमच्या भागातले काल, एका शेतकऱ्यांची गंजी जवळपास अंदाजे बारा फूट उंच असेल, पण ती आता पाण्यामध्ये चार का पाचच फूट दिसायला लागली.
हां.
हां.
आणि जे तुम्हाला इतर तज्ञांच्या मार्फत तुम्हाला मिळालं होतं मार्गदर्शन की असं काही पडणार नाही वगैरे वगैरे गोष्टी होत्या, तर आता त्या नुकसानीचा पंचनामा करून घ्या आणि त्याच्यावरती जरा फोकस करा. आणि जे यंत्रणा आपल्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कमी आहेत, मेन म्हणजे आपल्याला खरं तर माझे मी किती दिवस टिकेल किंवा किती दिवस तुम्हाला अंदाज देईल याचं माझं गणित नाही आहे, पण भविष्यामध्ये आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक रडार यंत्रणा पाहिजे, ज्यामुळे विजांची माहिती चक्क सगळ्यांना शासनाच्या मार्फतही मिळेल. आपल्याकडे रडार यंत्रणा नाही आहे. कुठल्या प्रकारची हवामान परिस्थितीमध्ये मॉडेल्सनुसार आम्हाला अंदाज द्यावा लागतोय, त्यामुळे रडार यंत्रणेसाठी मागणी व्हावी. आपण जसं मागणी भाववाढसाठी करतो किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी करतो, ती मागणीसाठी शेतकऱ्यांनी मागणी उचलून धरायला पाहिजे, हा माझं वैयक्तिक मत आहे. आणि हा मत का मानतोय, कारण की विजांच्या ज्या माहिती आहेत, विजांचा जो घाला आहे तो प्रत्येकाच्या कुटुंबावरती सावधगिरीमुळे आला नाहीये, पण कदाचित जर ही गोष्ट आधीच जर कळली तर अजूनही शेतकरी सतर्क राहतील. प्रत्येकांना काही युट्यूब नाही आहे प्रत्येकांकडे, प्रत्येकांना तुम्ही काही फोन करून सांगत नाही की अमुक अमुक शेतकरी तज्ञांनी आज असं स्थिती सांगितली, शेतात जाण्यापूर्वी सतर्क करा. कारण की फोन करायच्या टायमाला सुद्धा तिथे आवाज ग-, गडगडत असेल तर ती वीज पडू शकते, म्हणजे एवढी किचकट कंडिशन आहे. त्यामुळे सगळ्यांपर्यंत माहिती देखील पोहोचत चला, मी ज्या सांगितलं त्या मागण्या देखील शासनाकडे करत चला. रडार यंत्रणा प्रत्येक जिल्ह्यानुसार पाहिजे, म्हणजे माहिती सगळ्यांना मिळत जाते.
हो सर, नक्कीच. यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे जीवाचा धोका म्हणजे वाचेल यामुळे जीव.
आणि एक Amazonवरती सुद्धा मी कालही चेक केले आणि घरगुती सुद्धा चालते करायला यंत्र, जे विजापासून जे वाचण्यासाठी आपण इलेक्ट्रॉनिक रेस्टर म्हणतो, मग मी काल मला त्याचं नाव नाही लक्षात आलं, मग मी बोललो होतो, ते इलेक्ट्रिक रेस्टर नाव आहे त्याचं.
हां.
Amazonवरती जरी चेक केलं तरी ते दिसून जाईल तुम्हाला. त्याची काय किंमत सतराशे अठराशे रुपये असेल, पण तिथून ते ऑर्डर करून आपल्या शेतामध्ये आपल्या आपण जिथे बसणार आहे त्याच्यापासून पन्नास फूट लांब लावा, त्याला उभं करा, खोसून द्या फक्त वल्ल्यामध्ये. आणि जर शेतामध्ये आपण काही कारणास्तव असाल किंवा पत्राचं शेड वगैरे नसेल आपल्याकडे, तर हा एक उपाय आहे. जरी वीज पडणार असेल तर त्याच्या जाऊन पडते, ते स्वतःकडे खेचून घेतं. जर पडणार असेल तरच ते बळच नाही वीज वळून घेत, पडणार असेल तरच ते त्याच्यावरती पडून घेतं. म्हणजे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आपल्या अंगावरती वीज न पडण्याचे त्याचे चान्सेस असतात. ठीक आहे.
हां सर, नक्कीच शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट पाहावं आणि शेतकऱ्यांना सांगेल की आपले जे व्हिडिओ असतात ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करता.
हो. हं. हं.
अ, जागी शेअर बटन असतं त्या शेअरवर क्लिक करून तुम्ही WhatsAppवर अनेकांना शेअर करू शकताय.
ठीक.
तर तोडकर सरांनी आपल्याला पूर्णपणे सव्वीस सप्टेंबरचा अंदाज सांगितलेला आहे.
हं.
तर या अंदाजामध्ये आपल्याला नक्कीच शंभर टक्के पूर्ण माहिती मिळाली आहे. तर नक्कीच काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये टाकून देत चला. चालेल सर.
धन्यवाद.
हो.